वादा, एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
सरकारचा महायुती सरकारचा
विजय असो. विजय असो. मातंग समाज एकजुटीचा, सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्याचा.
सर्वप्रथम निवडून आलेल्या सर्व आमदाराचं हार्दिक अभिनंदन आणि महायुतीचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय आमचे नेते अजितदादा पवार साहेब यांचंसुद्धा सकल मातंग समाज महाराष्ट्राच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि सकल मातंग समाज महाराष्ट्राची टीम माननीय सुदाम धुपे साहेब, माननीय ॲडव्होकेट राम चव्हाण साहेब, माननीय राजाभाई सूर्यवंशीजी, माननीय बाबुरावजी मुखेडकर, माननीय गुलाबजी साठे, माननीय रमेशजी रोकडे, माननीय राजेंद्रजी अडागळे, माननीय DM Zombade साहेब आणि माननीय सुरेशजी साळवे साहेब आणि इतर सर्व सकल मातंग समाजाची समन्वयकाची टीम आम्ही 5 तारखेपासून 18 तारखेपर्यंत सबंध महाराष्ट्रामध्ये बऱ्याच मतदारसंघामध्ये जाऊन आलो आणि जिथं जिथं मातंग समाजामध्ये आम्ही गेलो तिथून तिथून या महायुतीला मातंग समाजाचा, सकल मातंग समाजाचा 80 ते 85% मताच्या स्वरूपात मत मिळालेलं आहे. आणि यावेळेस ऐतिहासिकदृष्ट्या मातंग समाज सकल मातंग समाजच्या नावानं एक नोंद महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांनी त्याची नोंद घेतली आणि समाजाने सुद्धा एकखट्टा मतं देऊन आम्ही सुद्धा एक होऊ शकतो, आम्ही सुद्धा सरकार कोणाचं आणायचं कोणाचं पाडू शकतो, एवढी आमच्या ताकद आहे. हे आमच्या सकल मातंग समाजाला
कोणती प्रमुख मागणी आहे जी मागच्या सरकारमध्ये झाली नाही, या सरकारमध्ये होणार?
नाही, मागच्या सरकारने आमच्या जवळपास सर्व मागण्याच्या बाबतीमध्ये आमच्या मागण्या सर्वच मागण्या पूर्ण केल्या. त्यापैकी आरटीची निर्मिती जे की बार्टीच्या धर्तीवर आरटी ती केली, मान्य अजितदादांनी विधानभवनात घोषणा केली, मान्य शंभूराजे साहेबांनी, मान्य एकनाथ शिंदे साहेबांनी, मान्य फडणवीस साहेबांनी याबाबत पुढाकार घेतला. 1 ऑगस्टला त्याचं उद्घाटन केलं कार्यालयाचं. त्यानंतर स्मारकाचे जे विषय होते त्या सर्व स्मारकाला जे पुण्याच्या संगमवाडीच्या लहुजी साळवेच्या स्मारकाला 305 कोटी रुपये 87 कोटी रुपये नगदी दिले, म्हणजे वितरित केले आणि 400 कोटीची मंजुरी दिली आणि त्याचं भूमिपूजन केलं. चिरागनगरच्या स्मारकाला 305 कोटी रुपये दिले, तिथलं SRAकडे प्रोजेक्ट दिला, व्हायटल प्रोजेक्ट म्हणून जाहीर केला, त्यांना तिथे काम चालू झालेलं आहे. वाटेगावच्या स्मारकाला 25 कोटी रुपये दिले, तिथं जमीन संपादनाची कार्यवाही चालू आहे. आणि सर्वात महत्त्वाचा 1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आला की अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण करण्याचा अधिकार हा राज्य सरकारला देण्यात आलेला आहे, असा निर्णय आला. त्या अनुषंगाने महायुती सरकारने तात्काळ पावले उचलली आणि त्यांनी आचारसंहिता लागायच्या शेवटच्या दिवशी 1/8/2024च्या शासन निर्णयाची, सुप्रीम कोर्टाच्या निकालाची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांनी माजी न्यायमूर्ती बदर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्य समिती नेमली. 3 महिन्याचा कालावधी दिला. आता 3 महिन्यात आमचंच सरकार बसतंय. आता 3 महिन्यात अहवाल आल्यानंतर आमचा जो मुख्य जो राहिलेला प्रश्न आहे अनुसूचित जातीच्या वर्गीकरणाचा, 59 जातीला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांना अनुसूचित जातीमध्ये आरक्षण वर्गीकरण हे सरकार देईल याची आम्हाला 100% खात्री आहे.
म्हणजे महायुतीचं म्हणजे अत्यंत मनपूर्वक मी अभिनंदन करतो. वास्तविक आम्ही पूर्ण महाराष्ट्र फिरलो आणि सर्व मातंग समाजाला आम्ही समजावलं की महायुतीला मतदान का करावं, यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरे काढले आणि त्याचा अगदी सकारात्मक परिणाम झाला आणि सर्व मातंग समाजाने, पूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाजावर 80% लोकांनी महायुतीला मतदान केलेलं आहे आणि त्याचा परिणाम आम्ही फळ आपल्याला दिसत आहे.
खरं तर ह्या महाराष्ट्रातील तमाम मातंग समाजाने आज युतीच्या बाजूने मतदानरूपी या महायुतीच्या सरकारला आशीर्वाद दिलेला आहे. आणि तमाम मी महाराष्ट्रातील शेतकरी बांधव असतील, माझ्या लाडके बहीण योजनेतील सर्व बहिणी असतील, माझे लाडके भाऊ असतील आणि ह्या राज्यातल्या सर्व जनतेला मी महायुतीच्या वतीने शतशः आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो साहेब.
सर्व नवनिर्वाचित आमदारांचा मनापासून अभिनंदन करतो आणि सकल मातंग समाजाचाही मनापासून आभार व्यक्त करून धन्यवाद देतो. कारण सकल मातंग समाजाने आम्ही जो दौरा काढला होता त्यामध्ये मातंग समाजाला आम्ही महायुतीच्या सरकारला मतदान करावं यासाठी कन्व्हिन्स करत होतो आणि ह्या महायुतीच्या सरकारने आम्हाला काय काय दिलंय याबद्दलची माहिती आम्ही आपल्या समाजापर्यंत पोहोचवली आणि मग आपल्या समाजाने त्या सगळ्या मान्य करून घेतल्या आणि महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला मतदान केलं. त्याबद्दल मी माझ्या सकल मातंग समाजाचा मनापासून असं आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.